खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ हडपसर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी अजित पवार, नरेंद्र मोदी, शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. पाहुयात विकास लवांडे यांनी अजित पवार आणि आढळराव यांच्यावर काय टीका केली ते.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपले विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या निमित्तानं होत असलेल्या या प्रचार सभेमध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्राचं उद्याचं भवितव्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते लोकप्रिय युवा आमदार, ज्यांनी संघर्ष चॉईस केला ते असे रोहितदादा पवार, त्याचबरोबर माजी आमदार, बाकी व्यासपीठावरील सगळे बाळासाहेब शिवरकर साहेब, शहराचे अध्यक्ष अरविंद जगताप साहेब, शिंदे साहेब, सगळेच मान्यवर प्रशांतजी, मी नाव घेण्यात वेळ जात नाही, मला 6, 5, 7 मिनिटं झाले, त्याची माझी 1 मिनिटं त्याच्यातच जातील. तर पुढचे आणि समोरचे सगळे कार्यकर्ते, मी थोडकं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. माझे डिटेल्स ऐकायसाठी माझं सत्याग्रही यूट्यूब चॅनल आहे, ते तुम्ही सबस्क्राईब करून ऐकू शकता. त्यात खूप मुद्दे तुम्हाला प्रचाराला मिळतील, काँग्रेसला मिळतील, शिवसेनेला मिळतील, राष्ट्रवादीला मिळतील, आम आदमी पार्टीला मिळतील, आणि आंबेडकरी चळवळीतल्यांना मिळतील, गांधीवाद्यांना मिळतील, सगळ्यांना मिळतील. आज प्रचाराचे मुद्दे काय आहेत, काय बोललं जातंय एका बाजूने, काय सांगितलं जातंय, अपप्रचार केला जातोय. आत्ताच अरविंद दादांनी जे भाषण केलं त्यातले फार महत्वाचे काळजाला भिडणारे मुद्दे त्यांनी आत्ता मांडलेले आहेत. मी अनेक निवडणुका पाहिल्यात, तुम्ही सगळ्यांनी अनेक निवडणुका पाहिल्यात, पण देशातली ही आगळी वेगळी आणि पहिलीच निवडणूक अशी आहे आता की जिथे आपल्या सर्वांना आता आपल्यातले मतभेद विसरून, आपल्यातले युगो बाजूला ठेवून हे देशाच्या लोकशाहीसाठी आणि राज्यघटनेच्या अस्तित्वासाठी ही लढाई आहे. ही केवळ डॉक्टर अमोल कोल्हे किंवा सुप्रियाताई किंवा रवींद्र धंगेकरांसाठी पुरती मर्यादित निवडणूक नाहीये, हे मला या ठिकाणी नमूद करायचंय. गेल्या वर्षी काय झालं, शिवसेनेवर दरोडा पडला. जर तुमची एवढी वैश्विक भाजपा आहे, वैश्विक वैश्विक गुरु, विश्वगुरु म्हटलं जातं त्यांना, हेच म्हणतात, 400 पारच्या गप्पा मारतात, तरी यांना ज्याचा आमदार नाही तो राज ठाकरे सुद्धा लागतोय. कमालच आहे, मला कळतच नाही काय राजकारण चाललंय. आम्ही 30 वर्ष बघतोय, इथं विठ्ठल पाटलांच्या एकीकडे आम्ही प्रचार केलेला आहे, समाजवाद्यांचा हा बालेकिल्ला, वारेसरी ते आहेत. काय तत्वाचं राजकारण होतं, कुठल्या मुद्द्यावर राजकारण चालत होतं. आज काय चाललंय, उद्धव ठाकरेंना सांगितलं तुम्ही शिवसेनेचे नाहीत, काय तो नार्वेकर काय देत नाही भेटलाय महाराष्ट्राला आपल्या, फार त्या खुर्चीची इज्जत घालवली. तिथं बाळासाहेब पारधेसारखी फार मोठी मोठी विस पागेसारखी माणसं बसली होती, इज्जत घालवली. जे रोज आपण बोलतोय ना राज्यघटनेला धोका आहे, राज्यघटनेला धोका आहे म्हणतोय, अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सध्या म्हणतात की चंद्र सूर्य असेपर्यंत राज्यघटनेला काही धोका नाही. राज्यघटना तशीच राहील. राज्यघटनेला जखमा केल्या जातील रोज, जखमा. कधी कानच कापला जाईल, कधी हातच कापला जाईल, कधी पायच कापला जाईल. आणि तसं चाललंय, चिंधाड्या केल्यात पार. परत म्हणायचं राज्यघटना आहे नाही ते. 370चं कलम सांगितलं, अजून जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका नाहीत. तिथं सुद्धा काय केलं, विधानसभेचा ठराव पाहिजे असतो, तो ठराव आल्यानंतर लोकसभेने करायचा. यांनी काय केलं, विधानसभा बरखास्त केली. आपला कोश्यारी सारखा धोत्र्या तिथं बसवला राज्यपाल, त्याच्याकडून प्रस्ताव मागवला आणि केलं सँक्शन. आणि आपली इथली काही काही सोशल मीडियात सांगत होती, अहो तिथे पाकिस्तानमध्ये जमीन घेता येत नव्हती. हडपसर मधल्या किती जणांनी गुंठे घेतले तिथे जम्मू काश्मीरला? कोण कोण गेलं? एखादा भाजपचा प्रचार आला की त्याला पहिलं विचारा जम्मू काश्मीरमध्ये किती गुंठे घेतले. इतक्या फेकाफेकी यांचा बाजार चाललाय. काय 2014ला यांनी आश्वासनं दिली होती, 2 कोटी रोजगार देऊ, महागाई, हे सगळं तुम्हाला तोंडपाठ झाले. पुलवामाची घटना घडवली, अजून पत्ता नाही कुणी घडवलं ते. हिटलरचं यांच्यात काहीच फरक नाही. पुतीनने आता काय केलं, तिकडे विरोधी पक्षच संपवले, कोणाला काही जेलमध्ये टाकलं, कोणाला ऍक्सिडेंट करून मारलं, विरोधकच नाही ठेवला, एकटाच पठ्ठ्या उभा राहिलाय. 86% मतं एकट्यालाच पडली. इथले आपल्या पठ्ठ्यालाही तसंच वाटतं, इथं कुणीच नसावा, मी एकटाच पाहिजे. ही एकटी जगणारी माणसं ना फार घातक असतात बरं का देशाला. बरं हे मी नाही म्हणत, सुप्रीम कोर्ट आज निर्मला सीतारामन त्यांचे अर्थमंत्री, त्यांचे पतिदेव धर्मपती बोलले की या देशात जर आता मोदी परत आले तर लोकशाहीच राहणार नाही, राज्यघटना राहणार नाही. हे मी नाही बोललो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पतिदेव बोललेत. नोटाबंदी बद्दल सुद्धा बोलत, इलेक्ट्रॉल बॉन्डचं बोललेत. आणि आमचे आजीदादा म्हणले मी विकासासाठी तिकडे गेलोय. कशाचा विकास केला काही कळलंच नाही. अजितदादांना माझा जाहीर चॅलेंज आहे, तुम्हाला जर विकासाचीच कामं यादीच वाचायची असेल तर ती जुलै 23च्या नंतरची वाचा, जुलै 23च्या आधीची वाचू नका. त्या आयत्या पिठावर तुम्ही रेगा ओढीत होता. तशी पद जर आमच्या इथल्या बसलेल्या मान्यवरांना जर पालकमंत्री केला असतं तर त्यांनी केलं असतं ना आयुष्यभर पालकमंत्री. आता तिकडे गेलं आणि पालकमंत्रीच करीना कुणी. 2 दिवस रुसले आणि दिल्लीला जाऊन आले आणि मग पालकमंत्री झाले. 30 वर्षात दादा 30 वेळा सुद्धा दिल्लीला गेले नाही. रोहित दादा तुम्हाला माहिती असेल, गेलंच नाही दिल्लीला. मला तर कधी आठवतच नाही ते दिल्लीला. पण आता एवढ्या 6 महिन्यात 150 वेळा दिल्लीला चाललेत. गपचूपाई जाऊन येतात ते कळत नाही कोणाला. किती लाचार हो दादा. इकडे आढळराव पाटील म्हणले ते माझ्या विरुद्ध अजितदादांनी उभं राहू तरी मीच विजयी होणार. अजितदादांना चॅलेंज केलेल्या माणसाचा प्रचार करायची अजितदादा वेळ आली. 9-90चा फॉर्म्युला सांगितला म्हणे 9 आम्हाला खासदार मिळतील, 90 आमदार मिळतील. आपल्यातले काय निभा शिंग बांधली. तुमच्या चेतन पाटला तिकीट मिळेल का नाही गॅरंटी नाही बरं का, खरं सांगतो. दिसतंय आता बघा ना तुम्ही, आता एकनाथ शिंदेचे निम्मे खासदार घरी बसवले.
आणि मी इथलं जे काय चाललंय, यांनी जे 9-90चा फॉर्म्युला, 90 तिकीट अजितदादाला मिळतील कशी विधानसभेला? 90 मधली 4 मिळाल्या, त्याच्यात कसं बस एक प्रांताध्यक्षाला बळबळ उभा केला, तिकडं इकडं बायकोला उभी केली, तिकडं आढळरावांना आयात केलं आणि तिकडं मेवण्याची बायको उभी केली धाराशिवला. उमेदवार सुद्धा नाही तर निवडून कसं कोणी येईल? उमेदवार नाहीत हे निवडून येणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यांच्या माग पाळणारी सुद्धा सगळी मलिदा गँग हे सगळे लाभार्थी आहेत. फार अगदी सगळे. सुरेश अण्णा गुल यांना काय केलं इकडं जिल्हा बँकेवर घेतलं कॉप करून, आणि अण्णा लोकांना सांगतात, तुम्ही नाव घेतलं नाही मगाशी म्हणत होते की कोण कोण, मला माहिती नाव, मला हडपसर पाठ आहे, मी याच तालुक्यातला आहे, मी काय बाहेरचं नाही. मांजरी पासून फुरसुंगी पासून सगळं मला माहिती आहे, मगरपट्ट्यापर्यंत तुमच्या सगळ्या आमच्या वडिलांच्या बरोबर मी काम केलेलं कार्यकर्ता आहे. मी साहेबांचाच आहे आणि माझ्या हृदयात साहेब आहेत आणि आम्ही साहेबांचेच माणसं आहेत. तुमचं आमचे डोक्यात गोंधळ करतात बरं काही. ते सांगतात म्हणजे आपण कधीतरी एक होणार आहे. अहो तुम्हाला काय करायचं, आपण एक होणार आहे. हे खोटा प्रचार करतात हे अजितदादा मित्रमंडळाची लोक, ध्यानात ठेवा बरं का. कुणाला महापौर केलंय, कुणाला कॉप करून घेतलंय, काय लाभार्थीच ना सगळे. आढळराव पाटील अमोल कोल्हे यांच्यावर टीका करताना काय सांगतात सध्या, म्हणले तुम्हाला खासदारच येत नाही, तुमच्याकडं खासदारच येत नाही, जसं काय हे रोज लोकांच्या घरी जात होते. काय आढळराव गप्पा मारतात. उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली, 4 महिने नाही झालं तर एकनाथ शिंदेची गद्दारी केली. गद्दारीचा महामेरू म्हणून एक व्हिडिओ फिरतोय बघा 2-3 मिनिटाचा, तुमच्याकडे फिरला का हडपसरला? बाबर साहेब तुम्ही फिरवला असेल इकडं. गद्दारीचे महामेरू. बरं कोणाशी गद्दारी केली? शिवसेनेतल्याच लोकांशी केली. ते आशा बुचकेंपासून, अशोक खांडे भराडपासून, सुरेश भोर पासून, सगळे पार रामगावड्यापर्यंत शिवसेनेतल्याच लोकांशी गद्दारी. याला काय अर्थ आहे का? मी दादांना म्हणलं होतं, तुम्ही म्हणताय ना अमोल कोल्हेला मी आणि वळसे पाटलामुळे मी निवडून आले ते, मी दादाला 6 महिना झाले मागे लागलोय, तुम्ही वळसे पाटलाला का उभं केलं नाही? पडले ना, पण ह्यांना उभं केलं ते पडले, आधी नाही पडले. काय विकासाच्या गप्पा मारतात, विकासाच्या गप्पा मारतात, कशाचा विकास केला तुम्ही? अहो अमोल कोल्हेला तुम्ही नट म्हणून फिरवता, हिनवता, त्या ठिकाणी अभिनेता म्हणून हिनवता. आमच्या मतदारांना आम्ही मतदार म्हणून आमच्या खासदाराचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण आमचा नेता, आमचा खासदार चरित्र अभिनेता आहे. चरित्र अभिनेता होणं सोपं नाही. आमचा खासदार पवार साहेबांच्या बरोबर स्वाभिमानाने त्या ठिकाणी राहिला, लाचारी पत्करली नाही, दिल्ली पुढे झुकला नाही. आमच्या खासदाराचा आम्हाला अभिमान आहे.
आमच्या खासदाराने ज्या भाजपा आणि RSSच्या पिलावळीने छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास लपवून ठेवला होता, संभाजीराजांना बदनामीकारक इतिहास लिहून बदनाम केलं होतं, त्या RSS भाजपाने लपवलेला खोटा इतिहास आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंनी आपला जीव तळ हातावर घेऊन त्या ठिकाणी संभाजीराजांची मालिका स्वराज्य रक्षक संभाजी मालिका काढली आणि या जगाला, महाराष्ट्रातल्या, देशातल्या घरोघर त्या ठिकाणी हे खरा इतिहास समोर आणला. आणि स्वराज्य रक्षक संभाजीराजे मालिका निघाल्यामुळे तुम्हाला मला अनाजी पंत आणि त्याची कुटकारस्थानं कळली. त्याच्या आधी कोणाला अनाजी पंत माहिती होता का हो? खरं सांगा. तो अनाजी पंत आजही जिवंत आहे. आता जे म्हणले ना, तो जिवंतच आहे, शरीराने गेला असेल, दुसरा पैदा झालेला असतो. सारखी यांनी छत्रपती शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, संभाजीराजांना त्रास दिला, महात्मा गांधींचा खून केला, शिवशाहू फुले आंबेडकरांना त्रास दिला, सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर शेण टाकलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायला भाग पाडलं, दाभोळकर कलबुर्गी नरेंद्र दाभोळकरांनी यांचा पानसरे सरांचा खून केला. पुन्हा हा अनाजी पंत म्हणतोय मी पुन्हा आलो, पण दोन पक्ष फोडून आलो. पुन्हा आलो म्हणतोय दोन पक्ष फोडून. काय कर्तबगारी, कसलं महान कार्य हा विकास देशावर. अजितदादा तुम्ही सांगा लोकांना विकासाच्या गप्पा मारताना की 54 लाख कोटीचं कर्ज होतं 2014ला, ते आज 205 लाख कोटी कर्ज झालंय. प्रत्येकाच्या बोकांडी 1,60,000 रुपये काल जन्मलेल्या पोरं डोक्यात सुद्धा कर्ज आहे. हा कर्जबाजारी केलेला देश नरेंद्र मोदींनी तुमच्या आमच्या पुढे आणून ठेवलाय. डॉलरची किंमत काय होती? 66 रुपये होती 14 साली, आज तो डॉलर 86 रुपयाला झालाय. गॅसची किंमत 400 होती, 1200 झालाय. आणि हा मोदी का परिवार नाही होय. 2 कोटी रोजगार इथल्या कंपन्या गेल्या. काय मला कळतच नाही की सुरतेवर छापा महाराजांनी टाकला होता, तो बदला तेव्हाचा घेतात का काय नरेंद्र मोदींशी, कळतच नाही मला. खरंच तो बदला घेत असतील असं वाटतंय. यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन खोटं बोलले. तुमच्या आमच्या खिशातले तिजोरीत पैसे जातात. छत्रपती शिवाजीराजांच्या नावाने शपथ घेऊन पहिला पंतप्रधान खोटारडा संजय राऊत जे त्यांनी सध्या प्रस्ताव मांडला ना संजय राऊतांनी की भारतरत्न विश्वरत्न पुरस्कार द्यायचा आहे, सगळ्यात जलद खोटं बोलणारा पंतप्रधान म्हणून यांना त्या प्रस्तावाला आमची मान्यता आहे महाविकास आघाडीची सगळ्यांची. जलद खोटं बोलणारा पंतप्रधान हा संसदेत बी खोटं बोलतो, परदेशात गेल्यावर बी खोटं बोलतो, परदेशात गेल्यावर सुद्धा म्हणतो काँग्रेस मुक्त भारत करायचं. तर काय डोकं आणायचं? आपली प्रथा काय आहे? आपल्या गावकीचं भांडण असेल तर बाहेर सांगायचं नाही, आपल्या घरातला विषय बाहेर सांगायचा नाही, आपल्या सोसायटीत काही गडबड असेल तर दुसऱ्या सोसायटीत कळली नाही पाहिजे. आपलं आपलं घरातला विषय. प्रथा परंपरा ना हजारो वर्ष शेकडो वर्ष चालली. या बाबांनी काँग्रेस कुठंच सोडित नाही. काँग्रेस मुक्त भारत करता करता काँग्रेस युक्त भाजप करून टाकली.
आज निम्मे लोक त्यांची घराणेशाहीतली आहेत. कितीतरी विषय आहेत. शेतकऱ्यांना सांगितलं दुप्पट उत्पन्न करू, दुप्पट उत्पन्न तर केलंच नाही, पण दुप्पट खर्च मात्र खताला आला. युरियाच्या गुणीचं सांगतो, बऱ्याच जणांना शहरातल्या लोकांना माहित नसेल, युरियाच्या पिशव्या असतात ना बियागा, तुम्ही आता बरेच जण शेतकरी कुटुंबातले आहेत, गावाला काही जण, त्याच्या मोदीचा फोटो टाकायसाठी पहिल्या पिशव्या रद्द केल्या, दुसऱ्या फोटो निवडणुकीच्या आधी मोदीचा फोटो टाकला आणि महिन्याभराने आचारसंहिता लागली. आता निवडणूक आयोगाले म्हणतात ती पिशवी तुम्हाला दुकानदाराला म्हणतात ती विकता नाही येणार, त्याच्यावर मोदीचा फोटो आहे, आचारसंहितेचा भंग होतो. आता शेतकऱ्याला युरियाच मिळाला का तर मोदीचा फोटो आहे, जिथं जाईल तिथं फोटो, गाडीत बसले या मिरची आपण लावा प्रिया पाणी तर ते मोदी का परिवार मोदी का गॅरंटी येते, सारखी सारखी जाहिरात होत, पंपावर गेलं तरी तेच बाबा बघायचं. अशा अनेक विषय आहेत. ही लढाई लोकशाहीच्या साठी आहे, राज्यघटनेच्या समर्थनासाठी आहे. डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्यांदा निवडून आले, 3 वेळा संसद रत्न ठरले. हा आपला खासदार नंबर 1चा आहे, लक्षात ठेवा, नंबर 1चा खासदार आहे. कुठेही कंपनी नाही, कुठे ईडी बीडी सीबीआय त्यांना काही करू शकत नाही. अमोल कोल्हे खणखणीत नाणं आहे, कुठेही कसलाही भ्रष्टाचाराचा वगैरे आरोप नाही. आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेंच्या जे तुतारी वाजवणारा माणूस आहे त्या चिन्हापुढचं बटन दाबून आदरणीय पवार साहेबांचे, राहुल गांधीचे, उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. या महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला 24ला इथं आणायचंय आणि तुम्ही सर्वांनी त्यासाठी पुढचे 25-26 दिवस फक्त 2 तास पक्षासाठी द्या.
येताना फक्त माझी बॅग घेऊन
आपल्या घराघरात सांगा, सोसायटीत जा, पाहुण्या रावळ्याला सांगा, शेजारी पाजारी सांगा, पुण्यात गेल्यावर पंजा सांगा, बाकी पुणे ग्रामीणमध्ये सगळीकडे तुतारी सांगा.
ऑफिसमधनं माझी बॅग घेऊन ये ना
कमळ कुठंच नाही पुणे ग्रामीणमध्ये, कमळ पुणे ग्रामीणमध्ये आता गायब आहे, कमळाचा काही संबंध नाही राहिला.
ऑफिस समोरनंच असाल ना तुम्ही? अहो पण ऑफिस समोरनंच आहे ना.
आणि म्हणून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं चिन्ह घरोघर पोचून आपण सर्वांनी पुढचे 25-26 दिवस 2 तास फक्त रोजचे डेली द्या, थोडेसे कष्ट घ्या आणि अमोल कोल्हे साहेबांना इकडनं प्रचंड बहुमताने आपण विजयी करूया, एवढं या ठिकाणी सांगून विनंती करतो.
आहे ऑफिस अर्लिंग्टनच आहे ऑफिसमध्ये.
मला बोलण्याची संधी दिली, आपण ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. स्वल्प विराम देऊन ठेवतो, मला परत एकदा तुमच्याशी बोलायचं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.